सर्वप्रथम आपल्या जगभरातील साम टी व्हीच्या सर्व दर्शकांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक. आणि तुम्ही ज्या पद्धतीने सहभागी होताय या प्रश्नोत्तरामध्ये सहभागी होऊन तुमचं मन मोकळं करताय आणि मला खरा आनंद केव्हा होतो, जेव्हा तुम्ही प्रत्यक्षपणे माझ्या ओपीडीमध्ये येताना तेव्हा कुठेतरी मला वाटतं की इथं बसण्याचं काहीतरी सार्थक झालेलं आहे आणि जे सात आठ वर्षापासून हे समुपदेशन चालू आहे त्याचा खरंच तुम्ही उपयोग करून घेताय. आता या या स्टोरीकडं. यामध्ये महत्त्वाची गोष्ट सांगतो. हे बघा, वय वाढल्यानंतर स्त्री असो पुरुष असो कोणालाही कमजोरी येणं हे अपेक्षित आहे. समजा असं झालं असेल तर एवढं तुम्ही ती गोष्ट ताणू नका की तुमचं भांडणात त्याचं रूपांतर होईल. शेवटी त्या महिलेला अशी वेळ का यावी लागली की हे बघा, वय वाढल्यानंतर काही जणांचं असं म्हणणं येतं की आता काय गरज आहे. मग अशा वेळेला गरज आहे किंवा नाही, एक नैसर्गिक गोष्ट जी निसर्गाने तुम्हाला गिफ्ट म्हणून दिली आहे त्याची गरज तुम्हाला आहे किंवा नाही हे तुम्ही ठरवू शकता का नाही. ऑक्सिजन घ्यायचं थांबवणं किंवा सोडणं थांबवू शकता का नाही, खाणं पिणं बंद करू शकता का नाही. त्याच पद्धतीने ही नैसर्गिक दिलेली क्रिया त्या पत्नीला त्रास होत होता. बऱ्याचदा काय असं ऑर्गॅझम किंवा तृप्ती न मिळाल्यामुळं हेडेक होणं, मायग्रेन होणं, इरिटेट होणं, अँझायटी येणं ह्या गोष्टी होत असतात. मग चिडून त्यांनी सांगितलं की सर मला असं औषध देऊन टाका म्हणे, काहीच झालं नाही पाहिजे मला. त्यांना समजावलं असं नसतं, आपण नेचरच्या अगेन्स्टमध्ये जाऊ शकत नाहीत. आणि दुसरं पतीनाही समजावून सांगितलं की तुमच्या ज्या मधुमेहामुळे जी त्या ठिकाणी क्रियाशीलता कमी झाली त्याला देखील तुम्ही घाबरू नका, ते ॲक्सेप्ट करा. कारण ब्रेनपासून तुमच्या अवयवाकडं जर कंडक्शनच न्यूरोट्रान्समीटर गेले नाही, न्यूरोट्रान्समीटर बनले नाही तर कशा पद्धतीने त्यामध्ये सहभागी व्हाल. तर दोघांनाही ट्रीटमेंट सांगितलं, ट्रीटमेंट दिली आणि आता खरंच ते आनंदात आहेत, सुखी आहेत. बाकी आणखी तुम्ही ॲडिशनल.